शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या शेतकऱ्यांचा व ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी करत असलेल्या गावभेट दौऱ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यासंबंधी नागूर गावाला भेट देऊन तेथील गावकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन प्रशासनाकडे पाठपुरावा करून काम पूर्ण होण्यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करून मदत करण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले. तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हेच अक्कलकोटमधील शेतकऱ्यांसाठी गेल्या पाच वर्षांपासून रस्त्यावर उतरून लढत आहेत व त्यांनी अनेक विषय यशस्वीपणे मार्गी लावले आहेत. प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका यशस्वीपणे पार पाडत असल्याची शेतकऱ्यांमधून चर्चा आहे. यावेळी शहर प्रमुख राम जाधव, मल्लीनाथ अरवतकरसह शिवसैनिक, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी नागूर ग्रामस्थांच्या वतीने यावेळी नागूर ग्रामस्थांचे शिवसेनेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.